शासनाच्या नियमानुसार आता देशभरातील सर्व कोर्ट पेपरलेस होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून vasai कोर्टाच्या बाहेर ई सेवा केंद्र सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. vasai कोर्टाच्या बाहेर हायटेक कंटेनर ठेवण्यात आलं असून तेथून आता हे ई सेवा केंद्र सुरू होणार आहे. आता या ई सेवा केंद्राच्या माध्यमातून कोर्टात दाखल करण्यात येणाऱ्या दाव्यांचे सर्व पेपर स्कॅन करून संबंधित विभागाकडे किंवा संबंधित वकिलाकडे तसेच संबंधित न्यायमूर्तीकडे पाठवण्यात येणार आहेत. vasaiमध्ये ई सेवा केंद्र पूर्णपणे अजूनही सुरू झालेले नाही, कारण या हायटेक कंटेनरमध्ये काम करणं बाकी आहे. येथील स्टाफ आणि वकिलांची नेमणूक होणे बाकी आहे. सध्या पेपरलेस वर्क फक्त वकील आपल्या कार्यालयातून करत आहेत. मात्र लवकरच महिनाभरामध्ये हे ई सेवा केंद्र पूर्णपणे चालू होणार असल्याची माहिती vasaiचे ज्येष्ठ वकील दिगंबर देसाई यांनी दिली.
चालू होणार म्हणजे इथे काय, it needs budgeting, right? आता हे आणलं आहे, याच्यावर खर्च आहे, कम्प्युटरचा एक्सपेन्सेस आहे, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, म्हणजे असं टाईम लिमिट नाही. ॲज सून ॲज जेव्हा आता होणार आहे, जेव्हा मिळू शकते तेव्हा ते सुरू होणार आहे.